ठाण्यातील लोकांना पहिल्यांदाच प्रतीतुळजापूर म्हणजे आपला आई भवानीचं मंदिर आपल्या ठाण्यामध्ये उभारण्यात आलं आहे आणि त्याचा आज पहिलाच दिवस आहे आणि इकडे तुम्ही भक्तांची गर्दी बघू शकता. तर तुम्ही आता डायरेक्ट सिनेमॅटिक व्हिडिओची मजा घ्या आणि या संपूर्ण मंदिराची माहिती तुम्हाला बघायला भेटेल.
जय भवानी, जय TuljaBhavani. आईचे एक अद्वितीय रूप आता तुम्हाला सर्वांना ठाणे शहरातील गणेशवाडी येथील कौशल्य हॉस्पिटल जवळ तुम्हाला दर्शनासाठी लाभणार आहे. हे मंदिर म्हणजे प्रतीतुळजापूर, एक नवीन, भव्य आणि अत्यंत कलात्मक पद्धतीने साकारलेलं आईचं मंदिर. हे मंदिर केवळ एक वास्तू नाही, एक श्रद्धेचं आणि भारतीय पारंपरिक स्थापत्य कलेचं प्रतीक आहे. याची सगळ्यात खास गोष्ट म्हणजे या मंदिराच्या बांधकामात वाळू आणि सिमेंटचा वापर केला गेलेला नाही. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. इथे प्राचीन भारताच्या लॉकिंग सिस्टम वापरून दगडाला दगड अचूक बसवण्यात आले आहेत. दर एक दगड अत्यंत बारकाईने, हौशीने आणि भक्तीने घडवलेला आहे. मंदिरातील प्रत्येक शिल्पकला, मग ती नक्षीकाम असो किंवा देवीचं भव्य सिंहासन, सर्व काही हाताने कोरलेलं आहे. हे आहे भारतीय शिल्पकलेचं जिवंत उदाहरण. आई तुळजा भवानीची मूर्ती देखील अतिशय देखणी आणि तेजस्वी आहे. देवीचं तेज पाहून भक्तांच्या नजरा थांबतात. दर्शन घेतल्यावर हृदयात एक विलक्षण शांतता आणि भक्तिभाव निर्माण होतो. हे मंदिर म्हणजे केवळ प्रार्थनेचं ठिकाण नाही, तर हे आपल्या संस्कृतीचा वारसा जपणारे एक केंद्र आहे. येथील वातावरण अगदी तुळजापूरच्या देवस्थानाची आठवण करून देतं बरं का. त्यामुळे ज्यांना कोणाला तुळजापूरला जाता येत नाही त्यांच्यासाठी हे मंदिर म्हणजे एक अद्वितीय संधी. या मंदिरामागे उभी असलेली कल्पना, मेहनत आणि श्रद्धा हे सर्व काही आपण पाहिलं की लक्षात येतं की आईनेच हे कार्य घडवलं आहे. शेकडो कारागिरांनी, कलाकारांनी, अभियंत्यांनी या मंदिराला घडवताना केवळ व्यवसाय नव्हे तर एक भक्तीचा भाव मनात ठेवून हे कार्य पार पाडलं आहे. गणेशवाडी कौशल्य हॉस्पिटल जवळ वसलेले हे नवीन प्रतीतुळजापूर मंदिर हे केवळ मंदिर नाही, तर हे श्रद्धेचं, भक्तीचं आणि भारतीय संस्कृतीचं एक भव्य प्रतीक आहे. तुम्ही अजून दर्शनाला आलात नाही तर नक्की या आणि आईच्या चरणी नतमस्तक व्हा. जय भवानी, जय TuljaBhavani.